अल्पवयीन मुलीवर अत्याचार केल्याप्रकरणी जिल्हा न्यायाधीश DN Suravase यांनी एका 7 वर्षे सक्त मजुरीची शिक्षा ठोठावली. सतीश कांताराव जिल्हा, वय 47, राहणार सोलापूर असे शिक्षा झालेल्या आरोपीचे नाव आहे. यातील पीडित अल्पवयीन मुलगी ही घरासमोर खेळत होती, तेव्हा सतीश याने TV पाहण्यासाठी तिला बोलावून आपल्या घरात नेले. तेथे तिच्यावर अत्याचार करण्याचा प्रयत्न करत होता. तेव्हा पीडिता ही घरासमोर दिसत नसल्याने तिच्या आईने तिला हाक मारली. त्यानंतर पीडिता ही सतीश याच्या घरातून बाहेर आली, तेव्हा ती घाबरलेल्या अवस्थेत होती. आईने विचारपूस केल्यावर तिने सतीश याने तिच्यावर अत्याचार केल्याचे सांगितले. त्यानंतर तिच्या आईने जेल रोड पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यावरून या प्रकरणी पोक्सोचा गुन्हा दाखल केला. सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन पवार यांनी तपास करून न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केले. या खटल्यात सरकार पक्षातर्फे ॲडव्होकेट प्रकाश जन्नू व आरोपीतर्फे ॲडव्होकेट फिरोज शेख यांनी काम पाहिले. या खटल्यात सरकार पक्षाने 5 साक्षीदार तपासले. यात पीडिता, फिर्यादी, वैद्यकीय अधिकाऱ्यांसह अन्य साक्षी महत्त्वपूर्ण ठरल्या. पीडितेने घडलेली घटना कथन केली. पीडिता व साक्षीदारांच्या साक्ष व सरकारी वकिलांचा युक्तिवाद ग्राह्य धरून न्यायाधीश DN Suravase यांनी आरोपी सतीश जिल्हा याला 7 वर्षे सक्त मजुरी व 20,000 रुपये दंडाची शिक्षा सुनावली.